नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, घरात सुख शांती समृद्धी यावी यासाठी आपण अनेक उपाय करत असतो. यासोबतच हा जो महिना आहे म्हणजे मार्गशीर्ष महिना, हा अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये आपण जर 4 गुरुवार किंवा 5 गुरुवार जेही असतील त्याच्यामध्ये जर आपण अगदी यथासांग जी महालक्ष्मी आहे तिचं व्रत केलं, उपवास केला तर आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता राहत नाही. घरामध्ये सुख शांती समृद्धी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऐश्वर येत असतं. असं अनेकांना फरक पडला आहे. यासाठीच आपल्याला या ज्या गोष्टी आहेत, मी ज्या गोष्टी सांगणार आहेत या गोष्टी आपल्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूर्ण महिना करायचा आहे. याने तुमच्या घरामध्ये धन धान्य राहील, घरामध्ये प्रत्येक गोष्टीची बरकत राहील आणि घरामध्ये आपण पैसा खूप कमवतो पण बरकत राहणं किंवा ती वस्तू शिल्लक राहणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वरदहस्त राहण्यासाठी आपल्याला ही न चुकता कामे करायची आहे. कामे कोणती आपण ते जाणून घेऊ, पण त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या महिन्यामध्ये आपण न चुकता माता लक्ष्मीचं जे व्रत आहे गुरुवारचं ते अगदी यथासांग करत असतो. अनेकांना या व्रताचा फरक पडला आहे. आपण सुद्धा अगदी करतो. तुम्ही जर यावर्षी पहिल्यांदा करत असाल तरी चालेल किंवा तुमचं वर्षानुवर्ष हे व्रत चालू असेल तरीही चालेल. तुम्हाला उपवास झेपत असेल तर तुम्ही उपवास करा, पण तुमच्या तब्येतीला जर झेपत नसेल तर तुम्ही यथासांग जी माता लक्ष्मी आहे तिचं विधिवत पूजन करा आणि पूजन झाल्यानंतर तुम्ही भोजन देखील करू शकतात. आता आपल्याला काय करायचं आहे बघा मंडळी, मार्गशीर्ष महिन्यामध्ये चुकूनही आपल्याला मांसाहार करायचा नाही, म्हणजे मांसाहार आपल्याला वर्ज्यच करायचा आहे. आता घरातील लोक खातात, ऐकत नाही तर खाऊ द्या, पण तुम्ही स्वतः खाऊ नका. मार्गशीर्ष महिन्यामध्ये चुकूनही मांसाहार खाणं वर्ज्य आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला उपवास करत असाल किंवा नसेल करत तरीही चालेल, पण मांसाहार चुकूनही करू नका. त्यानंतर बघा महिलांनो, आपण गुरुवार आहे म्हणजे आज उपवास आहे, मग आज सकाळी आपण उठायचं, केस धुवायचे, ही मोठी चुकी आपण करतो. गुरुवारी कधीही केस धुवू नये. गुरुवारी जर आपण केस धुतले तर आपल्या मुलाची प्रगती होत नाही आणि जो गुरुग्रह आहे तो आपला बळकट जर असेल तर तो आपला अगदी अतिशय कमकुवत होतो आणि आपल्या आयुष्यात अनेक अडचणी येतात. मग आपण विचार करतो, मी गुरुवार केले, अतिशय पवित्र केले, केस धुतले, अगदी निरंकार उपवास केला, पण तुम्ही त्या दिवशी काय केलं, त्या दिवशी तुम्ही केस धुतले. केस धुतल्याने आपल्या मुलाची तर प्रगती होत नाही, पण आपला जो गुरुग्रह असतो तो सुद्धा कमकुवत होत चालतो. त्यामुळे कोणत्याही गुरुवारी, मार्गशीर्ष महिन्याच्याच गुरुवारी नाही तर कोणत्याही गुरुवारी, महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी आपल्याला चुकूनही केस धुवायचे नाही. त्यानंतर आता आज गुरुवार आहे, उपवास आहे, माता लक्ष्मीचं आज माझ्या घरात आगमन आहे, आपण अगदी घर स्वच्छ स्वच्छ करतो, पुसून घेतो, फरची पुसतो, त्यात खडे मीठ टाकतो, पण चुकूनही या दिवशी फरची पुसू नका. या दिवशी माता लक्ष्मीचं आगमन असतं, या दिवशी तुम्हाला चुकूनही फरची पुसायची नाही. मग आता आम्ही जी जागेवर महालक्ष्मीची पूजा करणार आहोत त्या ठिकाणी काय करायचं, त्या ठिकाणी थोडंसं हळदीचं पाणी घ्या, गोमित्र घ्या, हाताने स्वच्छ पुसून घ्या आणि त्यानंतर तिथं ते आपली जी महालक्ष्मीची पूजा तुम्हाला स्थापन करायची आहे तुम्ही तिथे स्थापन करू शकतात. याबरोबरच आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे न चुकता या महिन्यामध्ये आपल्याला तुळशीची सेवा करायची आहे. तुळशीसुद्धा माता लक्ष्मीचे एक रूप आहे, ती सुद्धा आपल्या घराचं रक्षण करत असते. कोणतंही संकट आलं तर ती तिच्यावर स्वतः घेत असते. त्यामुळे आपल्याला तुळशीची सुद्धा या महिन्यात पूजा करायची आहे. काय करायचं, रोज तुळशीला पाणी टाकायचं, हळदी कुंकू व्हायचं, नमस्कार करायचा.
मला अखंड सौभाग्य लाभू दे असं म्हणायचं, माझ्या घरात सुख शांती समृद्धी येऊ दे असं म्हणायचं, नमस्कार करायचा. त्यानंतर न चुकता आपल्या तुळशीसमोर आपल्या अंगणामध्ये अगदी छोटी रांगोळी काढायची आहे. रांगोळीचं सुद्धा असं विशेष महत्त्व आहे. ज्या घराच्या बाहेर रांगोळी असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करत असते. त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्यात शक्य नसेल अगदी छोटी काढा, पण तुम्हाला साचे भेटतात, अगदी 2 मिनिटात 3 मिनिटात रांगोळी तयार होते. त्यामुळं तुम्हाला न चुकता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये रांगोळी काढायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जर कलश भरून ठेवत असाल, आपला जो देवघरात आपण कलश ठेवतो तो सुद्धा आपल्याला या गुरुवारी तो कलश बदलायचा आहे आणि गुरुवारी पूर्ण मार्गशीर्ष महिना आपल्याला तो कलश भरून ठेवायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही त्याला रोज हळदी कुंकू आणि नमस्कार करा. त्यानंतर बघा मंडळी, आपल्याला रोज संध्याकाळी न चुकता आपल्या तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. आता दिवा कसा लावायचा? आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे. मातीच्या पंतीमध्ये 2 वाती टाकायची आहे. 2 वातीची म्हणजे फुलवात टाकायची आहे. फुलवातीच्या दोन्ही वाती एकत्र करायच्या आहे. शुद्ध गाईचं तूप असेल अतिशय उत्तम, नसेल तर साधं तूप देखील तुम्ही वापरू शकता. त्या दिवा जो आहे तो आपल्याला तुळशीजवळ ठेवायचा आहे आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे. असं केल्यानंतर तुमच्या घरात कितीही दारिद्र्य असू द्या, पैसे नसू द्या, घरात लक्ष्मी टिकतच नाही, या सर्व समस्या तुमच्या महिनाभरामध्ये दूर होणार आहे. अतिशय प्रभावी हा उपाय आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या घरात सतत कटकट आहे, वाद आहे, विवाद आहे, कितीही केले तरी सुटत नाही. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपला जो महिना आहे हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे आपल्याला न चुकता तुमच्याकडे पंचधातूची किंवा कोणतीही निरंजनी असेल, निरंजनी नसेल तर तुम्ही मातीची पंती देखील घेऊ शकतात. आपल्याला त्यामध्ये 2 भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे, भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे, दुसरा कापूर चालणार नाही. त्यानंतर 2 अखंड लवंगा घ्यायच्या आहे आणि त्या आपल्याला देवाजवळ पेटून आपल्या पूर्ण घरामध्ये फिरवायचे आहे. खिडक्या बंद असतील, दारं बंद असतील तर उघडा. आपल्या घरात किती निगेटिव्ह एनर्जी असू द्या, एखाद्याची नजर लागलेली असू द्या, घरात पतीचे पत्नीचे सतत वादविवाद असतील, कटकट असतील, आजार असतील, या सर्व समस्या दूर होणार आहे. आणि आपल्याला तो कापूर जो आहे तो पूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यावर नेऊन जाळायचा आहे. आणि त्यानंतर त्यातले जे लवंगा वगैरे उरतील ते आपल्याला बाहेरच फेकून द्यायचे आहे, त्या चुकूनही आपल्याला घरात घ्यायच्या नाही. अतिशय प्रभावी पण अतिशय अतिशय असा फरक पडणारा हा उपाय आहे, निश्चित करायचा आहे. त्यानंतर आता गुरुवारी किंवा रोज तुम्हाला शक्य असेल रोज तरीही चालेल. रोज आपल्याकडे जर माता लक्ष्मीचं टाक असेल, मूर्ती असेल, पंचधातूची, पितळाची, तांब्याची किंवा चांदीची, तर त्यावर आपल्याला न चुकता तुम्हाला शक्य असेल 16 वेळा, शक्य असेल 1 वेळा रोज श्री सुक्ताचा अभिषेक करा. असं केल्याने सुद्धा माता लक्ष्मी आपल्या घरात आकर्षित होते आणि ती आपल्या घरामध्ये अखंड वास करते. त्यामुळे आपल्याला कशाची कमतरता जाणवत नाही. शक्य असेल तर नक्की करा. आता तुमच्याकडे जर नसेलच तर तुमच्याकडे बघा मंडळी, आपण लक्ष्मीपूजन करतो. लक्ष्मीपूजनच्या वेळेस जे कॉईन असतात, पैशासारखे कॉईन, ते चांदीचे कॉईन तुमच्याकडे असणार आहे. तुम्ही तो चांदीच्या कॉईनवर देखील तुम्ही श्री सुक्ताचा 1 अभिषेक, 16 अभिषेक जेही शक्य असेल ते करू शकतात.
त्यानंतर आपल्याला रोज अभिषेक करायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण देवाजवळ तर बसणार आहोत. देवाजवळ तुम्हाला जर रोज शक्य असेल तर एक फुलवात, दोन फुलवात किंवा दोन फुलवाती, एक एक फुलवाती वेगवेगळ्या निरंजनीमध्ये लावायची आहे आणि देवाला त्या अर्पण करायचे आहे, ओवळायचं आहे. तुम्हाला देवीचा जोही मंत्र येतो, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, तुम्ही या मंत्राचा देखील मंत्र म्हणू शकतात आणि ते ओवाळू शकतात. यांनी सुद्धा आपल्या घरात सुख शांती समृद्धी नांदत असते, कारण माता लक्ष्मीला तुपाचा दिवा अतिशय प्रिय आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याकडून जर महिनाभर आपण सतत अडचणीत आहात किंवा ताणतणावामध्ये आहात, आपलं लक्ष थारेवर नसतं, तर यासाठी महिलांनो तुम्ही हा अतिशय प्रभावी आणि अतिशय चांगला उपाय करू शकतात. आपल्याला रोज देवाजवळ बसायचं आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हाही शक्य असेल तेव्हा तुम्ही देवाजवळ बसा, एक माळ घ्या आणि माळनी तुम्हाला ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा आणि त्यानंतर नमस्कार करून उठा. तुम्हाला महिनाभरामध्ये खूप खूप फरक पडणार आहे. यासोबतच पैसा घरात खूप आहे पण टिकत नाही किंवा घरात खूप व्यसनं आहेत, त्या व्यसनाने आमचा जो पैसा आहे तो घरातून बाहेर निघून जातो. तर महिलांनो तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला न चुकता रोज एक वेळा, 16 वेळा, 8 वेळा, 5 वेळा, तुम्हाला जसंही शक्य असेल 11 वेळा, त्यावेळेस तुम्हाला देवाजवळ बसायचं आहे, एक दिवा लावायचा आहे आणि महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम काही नाही, 1-2-3 मिनिटं लागतात. तुमच्याकडे पुस्तक नसेल तर यूट्यूबला लावा, तुम्हाला जर येत असेल तर तुम्ही गुगलला देखील ते पेज ओपन करून म्हणू शकता, नसेल येत तर तुम्ही यूट्यूबला लावा आणि यूट्यूबला लावून तुम्ही हात जोडून श्रवण करा. यांनी सुद्धा आपल्या घरातील जे व्यसन आहे ते दूर होता. माता लक्ष्मी तुमच्या घरात येतच नाही तर ती माता लक्ष्मी तुमच्या घरात अखंड येणार आहे. कारण हा मार्गशीर्ष महिना अतिशय पवित्र महिना आहे. या पवित्र महिन्यामध्ये तुम्हाला जेवढी सेवा महालक्ष्मीची सेवा करता येईल तेवढी सेवा तुम्ही करा. बघा मंडळी, तुमच्या घरामध्ये एक महिन्यामध्ये तुम्हाला खूप फरक जाणवणार आहे. आपण फक्त पूजा अर्चा करतो, पूजा अर्चा करा, पण जेवढंही शक्य असेल तेवढं तुम्ही उपास देखील करताना उपासना देखील करा. मंत्र, जप, तप, स्तोत्र याचं पठण करा. रोज घरामध्ये सकाळी संध्याकाळी, असं कधीही नाही की घरामध्ये असं शांतता आहे असं ठेवू नका. घरामध्ये घरातलं वातावरण पवित्र करण्यासाठी कनकधारा स्तोत्र लावा, श्री सुक्तम लावा, श्री सुक्तमचा थोडासा मोठा आवाज करा. असे सुद्धा आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी असेल, घरातील निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाते. वाईट शक्तीचा प्रभाव तुमच्या घरात असेल ती वाईट शक्तीसुद्धा तुमच्या घरातून जात असते. त्यामुळं तुम्हाला न चुकता कनकधारा स्तोत्र, श्री सुक्तम, त्यासोबतच विष्णू सहस्रनाम सुद्धा लावा, कारण विष्णू सहस्रनामाने सुद्धा याचे निश्चित फरक पडत असतात. कारण आपण हा जो महिना आहे हा महालक्ष्मी देवीचा महिना आहे आणि यासोबतच आपण भगवान विष्णूंची देखील उपासना करत आहोत, यामुळे सुद्धा आपल्याला निश्चित फरक पडणार आहे. उपाय अगदी साधे सोपे आहे, पण निश्चित करावे, तुम्हाला निश्चित फरक पडेल. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.